निश्चंडीपूर गावाच्या अगदी उत्तर टोकाला दगडविटांनी बांधलेल्या एका जुन्या घरात हरिहर रे हा ब्राह्मण गृहस्थ राहत असे. साधारणपणे बंगालमधील खेड्यांमध्ये असतात तसंच ते एक साधं आणि छोटंसं घर होतं. घराच्या आवाराभोवती बांधलेल्या भिंतीला एक लहानसं दार होतं. तिथून आत आलं म्हणजे अंगणात आणि अंगणातून घरात प्रवेश करता येत असे. एका बाजूला पुन्हा तसंच आणखी एक अंगण होतं आणि त्याच्या मागे स्वयंपाकाची खोली होती. हरिहरला फार सधन गृहस्थ म्हणता आलं नसतं. थोड्याफार वडिलोपार्जित शेतीवर त्याची आपल्या कुटुंबासह गुजराण चालू होती. शिवाय तो पौरोहित्यही करीत असे आणि त्यातून त्याला थोडंफार उत्पन्न मिळत असे. आवाराच्या एका कोपऱ्यात आणखी एक झोपडीवजा खोली होती. हरिहरच्या दूरच्या नात्यातील एक विधवा त्या खोलीत राहत असे. ती म्हणजेच इंदिरा ठाकूरन. इंदिरा आणि हरिहरचं नेमकं नातं सांगणं तसं कठीणच होतं. पण इंदिरा हरिहरला भाचा म्हणायची. हरिहर ही तिला आत्या मानायचा. त्यामुळं हरिहरची पत्नी सर्वजया तिला ठाकूरजी म्हणायची आणि अर्थातच इंदिरा आत्या सर्वजयाला बहू म्हणून हाक मारायची. त्यामुळं हरिहरची लहानगी कन्या दुर्गा ही सुद्धा इंदिरा ठाकूरणला आत्या म्हणायची. एकंदरीत इंदिरा ही हरिहरच्या कुटुंबात इंदिरा आत्या म्हणून सामावून गेली होती. सकाळची वेळ होती. नुकतेच अंगणात आलेले सूर्यकिरण हळूहळू पुढे सरकत जाऊन ओट्यावर आणि इंदिरा आत्याच्या अंगावर पसरले. इंदिरा आत्या एक पितळी वाडगा पुढ्यात घेऊन त्यातला भात अधाशासारखा भरभर खात होती. खरं म्हणजे ती एकादशीचा उपवास सोडत होती. त्यामुळेच ती एवढ्या सकाळी जेवायला बसली होती. आपल्या बोळकं झालेल्या तोंडानं ती अगदी मन लावून आणि मिटक्या मारत अगदी एकाग्रपणे वाडग्यातला भात संपवत होती. तिचं सगळं लक्ष त्या वाडग्यावरच केंद्रित झालेलं होतं. इतकं की सगळा भात खाऊन होईपर्यंत तिनं एकदाही मान वर करून पाहिलं नाही. हरिहरची 6 वर्ष वयाची मुलगी दुर्गा इंदिराच्या समोरच बसली होती. दुर्गा मूकपणे बसली होती, पण तिचे आशाळभूत डोळे एकदा भाताच्या वाडग्याकडे तर एकदा इंदिराच्या तोंडाकडे असे सारखे खालीवर होत होते. जसजसा वाडग्यातला भात कमी कमी होत चालला तसतशी दुर्गा निराश होत चालली. एक दोनदा तिला वाटलं सुद्धा की आत्याला भात मागावा. त्यासाठी तिनं तोंड उघडलंही होतं, पण का कुणास ठाऊक ती आवंढा गिळून तशीच बसून राहिली. इंदिरा आत्यानं चाटून पुसून सगळा भात संपवला. बोटं चाटत आणि समाधानाचा ढेकर देत तिनं वर पाहिलं तर तिची नजर समोरच बसलेल्या दुर्गावर पडली. ढेकर देत तिनं वर पाहिलं आणि म्हणाली, अगं बाई पोरी, तू इथंच बसलीस होय? तुझ्यासाठी थोडा भात ठेवावा हे मला ध्यानातच आलं नाही माझ्या. किती गं मी अप्पलपोटी.
दुर्गाच्या डोळ्यातली निराशा लपून राहिली नव्हती. सुस्कारा सोडून ती म्हणाली, असू दे गं आत्या. इंदिराजवळ दोन पिकलेली केळी होती. त्यातलं एक घेऊन तिने ते तोडलं आणि त्याचा अर्धा भाग दुर्गाला दिला. भुकेल्या दुर्गाचे डोळे आनंदाने चमकले. तिनं चटकन ते घेतलं आणि अधाशासारखी खाऊ लागली. पण ते भाग्य तिला फार वेळ लाभलं नाही, कारण तेवढ्यात घरातून तिच्या आईची हाक कानावर आली. तू पुन्हा तिथं कशाला चिकटलीस? चल ये इकडे. इंदिरा आत्या म्हणाली, अगं बसू दे ग सुनबाई, ती काही त्रास देत नाही. नुसतीच बसली माझ्याजवळ, बसू दे की. मूर्ख कुठली, सर्वजया ओरडली. कोणी काही खात असलं की ही तिथं पोहोचलीच म्हणून समजा. तुम्ही खाता आणि ती तुमच्या तोंडाकडे बघत बसते. मला नाही आवडत ते. उठ ग कार्टे, इकडे पटकन. नाराजीनं दुर्गा उठली आणि भीतभीत घरात गेली. सकाळचं ऊन अंगावर घेत इंदिरा जुन्या आठवणींमध्ये बुडून गेली. आज पुन्हा एकदा काही हव्या असलेल्या आणि काही नको असलेल्या आठवणींनी तिच्या मनात गर्दी केली. अगदी लहान वयात झालेलं ते लग्न. त्यावेळी आपण किती छान दिसत होतो हे तिला आठवलं. कधी काळी पूर्व बंगालमधील एका कुलीन ब्राह्मणाशी तिचं लग्न झालं होतं. स्वतःला कुलीन समजणारे हे ब्राह्मण अनेक बायका करण्याबाबत कुप्रसिद्ध असत. इंदिराचा नवराही तसाच होता. तो इंदिराला क्वचितच भेटायला यायचा, कारण त्याचं घर खूप दूर असलेल्या कुठल्यातरी एका खेड्यात होतं. त्यानं कधीही इंदिराला आपल्या घरी म्हणून नेलं नाही. परिणामी कधीकाळी आपलं लग्न झालं होतं हेही इंदिरा विसरून गेली. एकदाच त्यानं आपल्या 2 वर्षाच्या कन्येसाठी थोडी मिठाई आणली होती, तेवढीच एक आठवण्यासारखी गोष्ट. लोक सांगत की तो मोठा विद्वान ब्राह्मण आहे. कालांतराने इंदिराचे आईवडील वारले तेव्हा ती भावाच्या आश्रयानं राहू लागली. पण दुर्दैवानं तिचा तो भाऊही तरुण वयातच मरण पावला. त्यामुळं ती नाईलाजानं तिच्या रामचंद्र नावाच्या काकांच्या आश्रयानं जगू लागली. एक दिवस इंदिराला एक पत्र मिळालं, पण तिला वाचता येत नसल्यामुळं ती पत्र घेऊन ती काकांकडे गेली. तिथं गेली तर काकांच्या खोलीत बरीच माणसं हास्यविनोद करीत आणि बुद्धिबळ खेळत बसली होती, तर काही माणसं हुक्का ओढत लोडाला टेकून आरामात बसली होती. काय गं इंदिरा? काकांनी विचारलं. इंदिरा लाजली. ते पत्र काकांच्या हातात ठेवत ती म्हणाली, पत्र आलंय. पत्र वाचून काका एकदम खेकसलेच. कुणी आणून दिलं हे? ह्यांच्या गावचा एक माणूस देऊन गेला. माझ्या नवऱ्याकडून असं ती म्हणू शकली नाही, कारण तसं म्हणणं पद्धतीला धरून झालं नसतं.
सुस्कारा सोडून काका म्हणाले, चल ये माझ्याबरोबर. आणि ते इंदिराला घरात बायकांजवळ घेऊन गेले. आता त्या सगळ्या आठवणी इंदिराला नकोशा वाटतात. तेव्हा ती इतकी रडली होती की तिच्या डोळ्यातून टिपूसही येत नाही. त्या स्त्रियांनी तिच्या हातातल्या बांगड्या फोडून टाकल्या. तिच्या कपाळावरचं सौभाग्यचिन्ह पुसून टाकलं. तिच्या पायातल्या तिला फार आवडणाऱ्या चांदीच्या साखळासुद्धा त्यांनी काढून घेतल्या. त्यानंतर गावाजवळच्या तळ्यात तिला आंघोळ करायला सांगितलं आणि तेव्हापासून तिच्या अंगावर विधवेची वस्त्र आली ती कायमचीच. पण आज त्या आठवणी आल्या म्हणून ती रडणार आहे थोडीच. अशा खूप आठवणी दररोज तिच्या मनात गर्दी करत असतात. आई वडील गेले, भाऊ गेला, त्यानंतर लग्न होऊन सासरी गेलेली तिची मुलगी अगदी अल्पवयात मरण पावली. हे सगळे दुःखद प्रसंग आठवून इंदिराला आता फार एकाकी वाटतं. हरिहरचे वडील रामचंद्र काका तिला या घरात घेऊन आले. त्यावेळी हरिहर अगदी लहानगा गोड मुलगा होता. मग हरिहरचं लग्नही तिला आठवलं. नवरी होऊन घरात आलेली सर्वजयासुद्धा किती छान आणि सुंदर होती. सगळं घर रोषणाईनं झगमगत होतं. घरात सगळीकडे नुसता आनंदी आनंद भरलेला होता. पण तेव्हा छान दिसणारी ती नवी नवरी पुढे भलतीच भांडखोर निघाली. त्यानंतर कित्येक वर्ष उलटली आणि कित्येक फुलं उमलली आणि कोमेजली. जॉन्सन अँड जॉन्सन हा नीळ बनवणारा कारखानाही इच्छामतीच्या पाण्यात गवताच्या काडीसारखा वाहून गेला. इंदिरा मात्र अजूनही जिवंत आहे. आता ती काही पूर्वीसारखी हसरी आणि सडपातळ राहिलेली नाही, तर 75 वर्षाची वृद्धा झाली आहे. गालफडं पार बसली आहेत आणि शरीर कमरेतून वाकलं आहे. डोळ्यांना काही दूरचं दिसत नाही. आज इंदिरा डोळे मिटून भूतकाळात पाहते तेव्हा तिला आणखीही बरीचशी दृश्य जशीच्या तशी नजरेसमोर दिसतात. दर पंधरवड्याच्या उपवासानंतर ती जेवायला बसायची तेव्हा रामचंद्रची बायको तिला स्वतःच्या हातानं भरवायची. त्यानंतर तीही विधवा झाली आणि हरिहर तिच्या या एकुलत्या एका मुलाला मागे ठेवून मरण पावली. हरिहर कसा खेळायचा, उन्हाडक्या करायचा हे तिला आजही स्पष्ट आठवतं. एके दिवशी तर चिंचेच्या झाडावरून पडून त्यानं हात मोडून घेतला होता. त्यानंतर 2-3 महिने अंथरुणात काढले तेव्हा कुठे तो चालू फिरू लागला. रामचंद्र काकांनी आपल्या या लाडक्या मुलाचं लग्न मोठ्या थाटात केलं. पण दुर्दैवानं मुलगा कुटुंबाची जबाबदारी पेलण्याइतका मोठा होण्यापूर्वीच ते मरण पावले.
वडिलांच्या मृत्यूनंतर हरिहरनं आपल्या 10 वर्षाच्या पत्नीला तिच्या वडिलांच्या घरी पोहोचतं केलं आणि तो कुठेतरी परागंदा झाला. त्यानंतर 8-10 वर्षे त्याचा पत्ताच नव्हता. क्वचित कधीतरी त्याचं एखादं पत्र आलं असेल तेवढंच. किंवा एखाद दुसऱ्या वेळी त्यानं इंदिराला एखादी मनी ऑर्डर पाठवली असेल तेवढीच. फार अवघड होत चाललं होतं. तरीही इंदिरा कसंबसं घर सांभाळत होती. अनेकदा तिला उपासमार सोसावी लागे. परिणामी तिचा बराचसा वेळ शेजाऱ्यांकडे भीक मागण्यातच जाई. कितीतरी वर्षांनी अगदी अलीकडे पत्नी सर्वजया हिला घेऊन हरिहर घरी परतला. त्यांना एक मुलगी आहे, तीच ही दुर्गा. आता ती जवळपास 6 वर्षांची आहे. दुर्गाच्या प्रेमळ सहवासात वृद्ध इंदिराला तिच्या बालपणातले दिवस परत आल्यासारखे वाटतात. पण तिला वाटतं तसं काहीच घडत नाही. हरिहरची पत्नी सर्वजया खरंच फार सुंदर आहे, पण तेवढीच ती तापटसुद्धा आहे. त्यातच भरीस भर म्हणजे इंदिरा तिला डोळ्यासमोरही नको असते. इंदिराला तिनं कधीच आपलं मानलं नाही, कारण इंदिरा तिची कोण लागते हे कोणालाच नीट सांगता आलं नाही. तिच्या दृष्टीनं इंदिरा म्हणजे नुसता खायला काळ आणि भुईला भार. ती इंदिराला म्हातारी चेटकीण किंवा जादूगरीण म्हणते. दुर्गाला आपल्यापेक्षा तीच जास्त आवडते असं तिला वाटतं. काहीतरी खुसपट काढून ती दिवसातून दोनदा तरी इंदिराशी भांडतेच. इंदिरा विचार करत होती, तिला माझं इथे राहणं आवडत नाही. पण मी म्हणते असं का? मला लागतं तरी किती? आणि माझा असं काय बरं त्रास आहे? आता जर का तिनं भांडण काढलंच तर मी इथून कायमची निघूनच जाईन, नाहीतर काय? आणि झालंही तसंच. एकदा इंदिरानं तिच्या 2 फाटक्या साड्या, लक्तर झालेली गोधडी, तिचा तो पितळी वाडगा असं सगळं काकोटीला मारलं. आणि बाहेरचा रस्ता धरला. बाहेर पडताना ती म्हणाली, जाते मी सुनबाई, पुन्हा या घरात पाऊल म्हणून ठेवणार नाही. तो अख्खा दिवस जड मनानं ती वेळोबनात जाऊन बसली. तिसऱ्या प्रहरी दुर्गाला हे समजताच ती धावतच आत्याकडे गेली आणि तिचा पदर ओढत म्हणाली, आत्या, परत ये ग आत्या. मी आईला सांगेन ग तुझ्याशी भांडत जाऊ नकोस म्हणून. चल ना ग आत्या. दुर्गाची ती विनवणी ऐकताच आत्याच्या खोल गेलेल्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. दुर्गा म्हणाली, चल ना ग आत्या, मला तुझ्याकडून खूप गोष्टी ऐकायच्या आहेत आणि तुझं ते गाणंही मला शिकव ना. नाहीतरी आता संध्याकाळ होतच आली होती आणि थोड्या वेळानं अंधारही होणार होता. तेव्हा दुर्गाची ही विनंती ऐकून आत्याचाही नाईलाज झाला. आपल्या बोळक्या तोंडानं हसत हसत ती घरी परतली. हरिहर आल्यापासून हे असंच चाललं होतं आणि चालतच राहणार होतं.
तिला पाहून सर्वजया फणकारली, आलात ना परत? हे घरातून जायचं नाटक म्हणजे नुसता देखावा आहे. जसं काही खरंच तुमची कोणीतरी वाट पाहते. पुन्हा दोघींमध्ये भांडण सुरू झालं. अखेर दुर्गा आत्याचा हात घट्ट धरून तिला तिच्या झोपडीत घेऊन गेली. बरंच तापलं होतं, त्यामुळे इंदिरा आज झोपडीत येऊन बसली. खायला काही शिल्लक आहे का म्हणून बघायला इंदिरानं आपला पेटारा उघडला. एका मातीच्या वाडग्यात थोडं मीठ, दुसऱ्यात थोडा गूळ आणि तिसऱ्या वाडग्यात थोडे चुरमुरे शिल्लक होते. रात्री भूक लागल्यावर तेच थोडे करंडून खाता येतील असा विचार तिने केला. त्यानंतर तिने आपल्या कपड्यांचं गाठोडं सोडलं. त्यात बरेच लहान मोठे तुकडे आणि तिच्या मुलीच्या लग्नातली लाल काठाची साडी होती. स्वतःशीच बडबडत ती आपला सारा खजिना हाताळत होती. एके दिवशी या सगळ्या तुकड्यांची एक गोधडी शिवावी म्हणते, असं म्हणत ते सगळे जुनाट तुकडे पुन्हा एकदा घट्ट बांधले आणि तसेच एका बाजूला ठेवून दिले. इंदिरा आवाराच्या मागच्या दारानं बाहेर आली. तिथंच असलेल्या एका मोठ्या वेळूच्या बेटातील काटक्या तोडता तोडता म्हणाली, अगं बाई, किती मोठं झालंय आंब्याचं झाड. अगदी छोटंसं रोप तर होतं. कधी का आत्या? दुर्गा, तू होय? किती घाबरले मी. आत्या, अगं तू स्वतःशीच का बोलत होतीस? दुर्गाच्या चेहऱ्यावर खोडकळ हसू खेळत होतं. हसत हसतच तिनं काटक्यांचा तो भारा उचलला आणि चटकन घराकडे पळाली. इंदिरानं आणि दुर्गाने मिळून आज बरंच जळण गोळा केलं. त्या कामाने इंदिरा इतकी थकली की हळूहळू तिला झोप येऊ लागली. डुलकी लागताच तिच्या कानांना कसला तरी भास झाला. कोणीतरी पाणी मागत होतं. रे यांच्या जुन्या पडक्या वाड्याकडूनच तो आवाज होता. तिच्या जड झालेल्या पापण्यांसमोर आज पुन्हा एकदा रे यांचा तो जुना पडका वाडा दिसू लागला. आता त्या वाड्यात झाडंझुडपं माजली आहेत, पण एकेकाळी तो किती सुंदर होता. आता त्याच्या पायाचे दगडसुद्धा निखळले आहेत. खूप दिवसापूर्वीची गोष्ट आहे ती. काय बरं त्या मुलाचं नाव? निबरन. हो, निबरनच. किती छान मुलगा होता तो. अगदी 16 वर्षाचा कोवळा तरुण. आणि शिवाय एकुलता. निबरन 3 दिवस अक्षरशः तापाने जळत होता. पाणी, पाणी, कुणीतरी मला पाणी देईल का म्हणून विनवण्या करीत होता. पण ग्रामवैद्य कविराज म्हणाले, नाही, मुळीच नाही. पाणी दिलं तर ताप पुन्हा वाढेल. पाणी नाही दिलं तर ताप अंगातल्या आत, आतल्या आत जळून जाईल. पण निबरन हा अल्पवयीन मुलगा होता. त्याचा ताप तर जळाला नाहीच. उलट त्या तापाने निबरनला जाळून टाकलं.
आता तिथं काही म्हणता उरलेलं नाही. रे यांचा पूर्ण निर्वंश झाला. घोटभर पाण्यासाठी निर्बंड मारलेल्या त्या हाका वेळूची ही बेटं कदाचित अजून विसरली नसतील. आत्या, तू झोपलीस का गं? अगं बाई, मी म्हातारी माणूस, मला काय केव्हाही झोप येते. बरं असू दे, चल घरी. सर्वजया कधीही इंदिराच्या झोपडीत पाय ठेवत नाही. पण तिची कन्या मात्र दररोज आत्याकडे जाते आणि गोधडीवर बसून तासनतास पऱ्यांच्या गोष्टी ऐकते. तिने आजवर इतक्या गोष्टी ऐकल्या आहेत, तरीही एखाद दिवशी ती म्हणते, आत्या, ती 50 वर्षापूर्वीच्या दरोड्याची गोष्ट सांग ना. खरे म्हणजे ती गोष्टसुद्धा तिने खूप वेळा ऐकली आहे. पण 4 दिवस गेले की तिला पुन्हा ती गोष्ट ऐकण्याची लहर येते. आत्याकडून लोकगीतं ऐकायलाही तिला फार आवडतात. आत्याला अशी खूप लोकगीतं पाठ आहेत. तरुण वयात असताना तिला इतकी गाणी येत म्हणून तिच्या सगळ्या मैत्रिणी तिच्या फार प्रशंसा करायच्या. गेल्या कित्येक वर्षात तिलाही इतका चांगला श्रोता मिळालेला नाही. त्यामुळे तीही रोज सायंकाळी आपल्या या नातीला गाणी म्हणून दाखवते आणि आपली स्मृती ताजी ठेवते. गाणी म्हणता म्हणता नकळत दुर्गाही सुरात सूर मिसळते. दुर्गा बरोबर म्हणते की नाही हे पाहण्यासाठी इंदिरा मुद्दाम मध्येच थांबते. पण दुर्गा मोठी हुशार आहे. तिला आता ती सगळी गाणी तोंडपाठ झालेली आहेत. तोपर्यंत चांगलाच अंधार झालेला असतो. तेवढ्यात दुर्गाची आई तिला जेवायला बोलवते. दुर्गाचा भलताच नाईलाज होतो, तिला उठावंच लागतं. आजही संध्याकाळी दुर्गानं आत्याजवळ बसून खूप गोष्टी ऐकल्या. तिच्या थरथरत्या आवाजातील अंगाई गीतं ऐकली. त्या गोष्टी, ती गाणी ऐकताना तिला खूप आनंद झाला. तेवढ्यात सर्वजयाची हाक आलीच. दुर्गा, जेवायला चल बरं, किती उशीर झालाय. दुर्गा निघून गेल्यावर इंदिरानं फाटकी गोधडी अंथरली आणि तीवर आपली हाडं टाकून दिली.